अहमदनगर शहरातील एल आय सी कॉलनी सावेडी येथील मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय व प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह येथे लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झालाय अहमदनगर शहरामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण झालं असल्यामुळे विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे सावेडी उपनगरात अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी मंडपाच्या माध्यमातून सावेडी एल आय सी कॉलनी येथे मोठा भूखंड उपलब्ध करून दिला तसेच आमदार निधीतून संरक्षण भिंतीचं काम पूर्ण केलं या ठिकाणी भव्य दिव्य इमारत उभी राहिली या माध्यमातून वाचक वर्ग निर्माण होऊन युवकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल तसेच चांगले विचार पुढे येऊन लेखक कवी घडले जातील जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून समाजात वाचन संस्कृती रुजवण्याचं काम केलंय प्राध्यापक शिरीष मोडक यांच्या माध्यमातून सुरू असलेले जिल्हा वाचनालयाचं काम कौतुकास्पद आहे असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं प्रोफेसर चौक परिसरातील अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह हो, लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक सावडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी राज्य शासन मराठी भाषा संवर्धन समिती सदस्य जयंत येलुलकर प्रसन्न प्रभा मोडक माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर शिल्पा रसाळ अभिजित कुलकर्णी महेश देशमुख अंजली देशमुख राजू देशमुख राहुल तांबोळी मिलिंद कुलकर्णी आरती पटवर्धन सचिन आदी उपस्थित होते तर यावेळी अध्यक्ष प्राध्यापक मोडक म्हणाले की वाचन संस्कृतीचे संवर्धन आणि तरुण पिढीला वाचनाची गोडी लागावी या हेतूने जिल्हा वाचनालय संचालित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह उभे केले आहे याचा लोकार्पण सोहळा प्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले यांच्या हस्ते संपन्न झाला तर ही वास्तू उभी राहण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचं असून महापालिकेच्या माध्यमातून मोठा भूखंड उपलब्ध करून दिलाय तसेच संरक्षण भिंतीचं नगर शहरात सुंदर वास्तू उभी राहत वैभवात भर टाकलीय या निमित्त आमदार संग्राम जगताप यांचे जिल्हा वाचनालयाच्या वतीनं स्वागत आणि सत्कार करण्यात आला इमारतीच्या कामासाठी देशमुख आणि कुलकर्णी कुटुंबाचं मोठं योगदान लाभलं असं ते म्हणाले संस्थेचे सहकारी मंत्री असतील यांच्या पाठपुराव्यातनं त्यांचा एक मानस होता की आता नगर शहर हे चारही बाजूने आपल्याला शहर झालेलं आहे एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चारही बाजूने वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठेतरी जो वाचक वर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो तर या जि जिल्हा वाचनाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगाउद्यांच्या हा अगदी हाकेच्या अंतरावरती एक चांगली भव्य द्रव्य धमागदार वास्तू ही खरंतर आज आपल्याला उभा राहिली पाहायला मिळते त्याच्यामध्ये तर या सगळ्या प्रमुख मंडळी त्याच्यामध्ये फार मोठे योगदान रोडसर असतील कुलकर्णी मॅडम असतील एक मोठं योगदान ते सर्व सहकारी टीम असेल की अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून जी जागा खरं तर त्यांनी आज निवडली अनेक भव्य दिव इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतःचे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले अनेक मोठी वास्तू आज निर्माण केली आहे निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचकवर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या क्षेत्रापट्टीची पुढं आली पाहिजे ह्या सर्व पिढ्यांकरता पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमिकेत जी निर्माण होईल त्यातनं अनेक लेखक अनेक कवी हे घडतील आज या वास्तूमध्ये कर्तर निर्माण होत असताना या मुद्राटाच्या कार्यक्रमाकरता अच्युतराव गोडगोले जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून आवरपण आहे त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान मार्गदर्शक नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलेलं आहे त्यामुळे त्यांचं देखील पूर्ण या ठिकाणी आभार व्यक्त करतो आज जिल्हा वाचनालयाच्या करता करताकरता अनेक लोकं जुळली गेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेरणानं या मोडक्सर असून कुलकर्णी मॅडम सिने या पुढाकार घेतला त्यांचे सर्व या वाचनाची टीमने पुढाकार घेतला अनेक वास्तू आज या ठिकाणी पूर्ण झाली मनस्वी आनंद झाला नंतरच्या देखील भर हे वास्तूमुळे पडलेले आहे त्याबद्दल या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आमच्या कर पिढीकरता त्यांनी खूप चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतकरणापासून आभार सावेडी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते अच्युत गोडबोले यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे ज्योतिदाई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे संग्रामभया जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये ते त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर तुम्हाला जे हवं खर ते आम्ही देऊ तुम्ही काहीही काळजी करू नका आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपाऊंड वॉल आम्हाला करून दिली अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला ते मात्र शंका नाही आमच्या शिल्पा रसा या ठिकाणी आहेत अजिंक्य बोरकर साहेबांचंही आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं जयंत देणुलकर साहेब आहेत आमचे सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा नवनवीन सभासदत्व घ्यावी अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि माझं ब्युरो रिपोर्ट न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादन फक्त राम एजन्सीज मध्ये एचडीएफसी बजाज फायनान्स टीव्हीएफ यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड अहमद